नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमी बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूज वर एक महत्वाची विशेष बातमी पाहत आहोत बातमी आहे अतिक्रमणाची येवला शहरात गणेश उत्सव पार्श्वभूमीवर नगरपालिकेचे अतिक्रमण विरोधी धडक मोहीम पोलिसांचा व्यावसायिकांना इशारा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला नगर परिषद आणि शहर पोलीस प्रशासनाकडून शहरात अतिक्रमणाविरुद्ध धडक मोहीम राबवली गेली आहे येणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावर कठोर कारवाई सुरू करण्यात आली आहे शहरातील प्रमुख रस्ते बाजारपेठ वर्दळीचे ठिकाणे फुटपाथावरील दुकाने फळफळावरील दुकाने खाद्यपदार्थांच्या गाड्या तसेच अनधिकृत फलक लावणाऱ्या व्यावसायिकांवर पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा स्पष्ट इशारा यावेळेस देण्यात आला बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे येवला मी अनिल भवारी पोलीस निरीक्षक येवला सिटी आज या ठिकाणी नगरपालिकेच्या सीओ साहेबांनी आम्ही अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली आहे कारण गावातले जे काही रस्ते आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात हातगाडीवाले फळवाले किंवा इतर व्यावसायिक आहेत यांनी अतिक्रमण केलेलं आहे तर ज्यांनी काही बोर्ड लावले आहेत बाहेर दुकानाचे जाहिरात लावलेले आहेत तर ह्या सर्व नागरिकांना एक व्यापारी यांना सूचना आहे की आपण अशा दुकानदारांनी त्यांचं सर्व अतिक्रमण काढून घ्यायचं आहे रस्ता मोकळा करायचा आहे त्याचप्रमाणे यापूर्वी नगरपालिकेने त्यांना अन आणि इवन नंबर पार्किंगसाठी ते उपलब्ध करून दिलं होतं म्हणजे सम आणि विषम तर त्या सम आणि विषम तारखेला ज्याप्रमाणे पार्किंग करायची आहे ती एका बाजूला सम तारखेला दुसऱ्या बाजूला विषम तारखेला अशी पार्किंग करायची आहे नागरिकांना रस्ते हे येण्या जाण्यासाठी मोकळे करून देण्याचे आहेत आणि जो कोणी ह्या कारवाईला जुमानणार नाही त्याच्यावर कायदेशीर रस्ता अडवल्या प्रकरणी किंवा त्याने रस्त्यावर टाकला तर सार्वजनिक उपद्रव दिला या प्रकरणी कायदेशीर गुन्हे नोंद करण्याची तजवीज ठेवली आहे आज दिनांक पंचवीस रोजी येवला नगर परिषद व येवला पोलीस स्टेशन अंतर्गत अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली या अंतर्गत शहरातील मानाच्या गणपतीचे मिरवणूक मार्ग शहरातील दाट व भाजी मार्केट यावर कारवाई करण्यात आली ही कारवाई करण्या अगोदर आठ दिवसापासून आम्ही आमच्या नगर परिषदेचे जावजी वेळोवेळी नागरिकांना किंवा की स्वतःहून काढून घ्या त्याला आवाहन करून पन्नास ते साठ टक्के लोकांनी काढलं त्यांनी नाही काढलं त्यांच्यावर आम्ही नगरपालिका आणि पोलीस स्टेशन तर्फे कारवाई केली मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की ही वन ऑफ द कारवाई नाही ही कारवाई सातत्याने सुरू राहील शहरातल्या वेगवेगळ्या भागात सुरू राहील तरी सर्व नागरिकांनी जर अतिक्रमण केलं असेल रस्त्यावर काही स्वतःहून काढून घेऊन नगरपालिकेला पोलीस स्टेशनला सहकार्य करावे नागरिकांना आवाहनही करतो की आपण अशा अतिक्रमित प्रॉपर्टी मालकांकडून व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारची वस्तूही करू नये करू नये आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडावे अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा